My heart I give to you, Lord. You're much more than anything in this world. Nothing compares to you, Lord. You're the King of Kings and Lord of all lords. Jesus, you're my love, my strength. My heart longs for a friend like you. Jesus, you're my love, my strength. My heart longs for a friend like you. My heart I give to you, Lord. You're much
प्रियांनो, एक मनुष्य यरुशलेमकडून जेव्हा यरीहोकडे जाऊ लागला, तो लुटारूंच्या हाती सापडला. लुटारूंनी जेव्हा त्याला मारून अर्धमेला केलं, त्याच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही. एक याजक तेथून गेला, त्याने लक्ष दिलं नाही. लेवी गेला, त्यानेही लक्ष दिलं नाही. परंतु त्याच वेळेला एक शोमरोनी मनुष्य तेथून जात असताना, तो कोण होता? एक शोमरोनी व्यक्ती होता. तो त्या मार्गाने चाललेला असताना रस्त्यावरती पडलेल्या त्या मनुष्याला त्याने पाहिलं. पाहूया लूक 10 वचन 33 पासून. मग एक शोमरोनी त्या वाटेने चालला असता तो होता तेथे आला आणि त्याला पाहून त्याला त्याचा कळवळा आला. काय म्हटलं? त्या पडलेल्या व्यक्तीकडे पाहून त्याला कळवळा आला व त्याने जवळ जाऊन त्याच्या जखमांना तेल लावले. त्या असहाय्य स्थितीत पडलेल्या त्या व्यक्तीकडे पाहून त्याने काय केलं? त्यावर दया दाखवली. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, या जगामध्ये आपल्या अवतीभोवती आसपासमध्ये अनेक घायाळ लोक आहेत. काही लोक घरामध्ये आपल्या पतीकडून घायाळ होत आहेत.
पत्नीच्या शब्दांनी घायाळ केले जाणारे काही लोक आहेत. मानसिकरित्या निराश झालेले अनेकशे लोक आहेत. आजारांनी त्रस्त असलेले काही लोक आहेत. आर्थिक अडचणीमध्ये असलेले काही लोक आहेत. सैतानाच्या द्वारे सर्व प्रकारे पिळल्या गेलेले आमच्यात अनेकशे लोक आहेत. आपण त्यांच्यावरती दया दाखवली पाहिजे. त्यांच्याप्रती करुणा आणि दया दाखवल्याने किती बरं राहील. हा जो चांगला शोमरोनी आहे तो त्याच्याजवळ गेला, त्याला त्याचा कळवळा आला व त्याने त्याच्यासाठी काय काय केलं, चला आपण पाहूया. तो होता तेथे तो आला. नंबर 1, तो होता तेथे तो आला. नंबर 2, त्याने त्याला पाहिले. नंबर 3, त्याला कळवळा आला. 4, तो त्याच्याजवळ गेला. नंबर 5, त्याच्या जखमांना तेल व द्राक्षरस लावले. नंबर 6, त्याच्या जखमांना त्याने पट्टी बांधली. नंबर 6, आपल्या गाढवावरती बसवले. नंबर 8, तो त्याला उतार शाळेत घेऊन गेला. नंबर 9, त्याने त्याची काळजी घेतली. व नंबर 10, 2 रुपये काढून उतार शाळेच्या रक्षकाला देऊन याची काळजी तू घे, ह्यापेक्षा अधिक काही खर्च लागेल तर सांगा, मी परत आल्यानंतर तो मी परत देईल, असं बोलून एका जखमी व्यक्तीच्या प्रती किती प्रेम दाखवत आहे पहा. या मनुष्याचं नाव काय होतं माहीत आहे? चांगला शोमरोनी म्हटलं, नाव आहे? नाही प्रियांनो. साधारणतः आपल्यात काही लोक नावासाठी चांगलं काम करत असतात. नाव होण्याकरिता ते लोक मदत करतात, प्रसिद्धी मिळवण्यासाठी मदत करत असतात व चांगलं कार्य करत असतात. प्रियांनो, एकदा एक मनुष्य रस्त्याने पायी चाललेला होता. तेव्हा रस्त्याने जाणाऱ्या एका कारला त्याने हात दाखवून थांबवलं. मग कार थांबली. तेव्हा कारमधील व्यक्तीने विचारलं, काय झालं? अहो ऐका, समोरच्या गावापर्यंत काय तुम्ही मला तेथपर्यंत येऊ द्याल? असं तो बोलल्यावर त्यात एवढं काय आहे, चल मी तुला पोहोचवतो असं म्हणून बसवलं. आता त्या व्यक्तीने विचारलं, कोठे चाललास? हा बोलला, मी चर्चमध्ये चाललो आहे, मी एक ख्रिस्ती आहे, मी चर्चमध्ये चाललो. असं बोलल्यावर खूप छान गोष्ट आहे, तुम्ही चर्चमध्ये जात आहात, व्हेरी गुड. मग ते एकमेकांशी बोलत जाऊ लागले. थोडा वेळ बोलून झाल्यावर चर्चमध्ये जाणाऱ्या व्यक्तीने म्हटलं, मला जिथे पोहोचायचं ते स्थान आलेलं आहे, थोड्या वेळाने मला उतरवा, पण एक रिक्वेस्ट होती. काय आहे? काय तुमचं नाव मला सांगता का? काय विचारलं? तुमचं नाव काय आहे असं विचारलं. तेव्हा तो जो कार चालवणारा होता त्याने याला एक प्रश्न विचारला, तुम्ही ख्रिस्टियन आहात का? हो, मी ख्रिस्टियन आहे. तुमच्या बायबलमध्ये चांगल्या शोमरोनाची गोष्ट आहे का? हो, चांगल्या शोमरोनाची गोष्ट आहे ना. याने विचारलं, मग त्याचं नाव काय आहे? त्याने दाखवलेल्या दयेच्या कार्याबद्दल तर लिहिलेलं आहे, परंतु त्याचं नाव तर लिहिलेलं नाही हो. अशा प्रकारे हा ख्रिस्ती व्यक्ती बोलला. तेव्हा त्या कारमध्ये ज्याने याला लिफ्ट दिली तो बोलू लागला, मदत करणाऱ्या त्या मनुष्याविषयी लिहिलेलं आहे, परंतु त्याच्या नावाविषयी बायबलमध्ये लिहिलेलं नाही ना. मग माझं नाव देखील तुम्हाला जाणून घेण्याची गरज नाहीये. अहो नाही, मी तुमच्याविषयी साक्ष देऊ इच्छित आहे. मी केलेल्या कामाबद्दल तू साक्ष दे, परंतु मदत कोणी केली हे माझ्याबद्दल सांगण्याविषयीची गरज अजिबात नाहीये. म्हणजे याचा अर्थ काय आहे? त्याने जी मदत केली ती त्याच्या नावासाठी केली किंवा मग प्रभूसाठी केली आहे? बोला, कोणासाठी? आपण काय करत असतो सांगा? जर एखाद्याला भीक जरी दिली तरी आपण अनेकांना सांगण्याचा प्रयत्न करतो. प्रिय भाऊ व बहिणींनो, प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुम्ही तुमच्या आयुष्यात कधीही कोणालाही मदत केली तर कधीही आपलं नाव करण्यासाठी ती करू नका, प्रसिद्धीसाठी ती करू नका, तर परमेश्वराचं नाव व्हावं केवळ एवढ्याच कारणासाठी तुम्ही दया दाखवत चला, कार्य करत चला. तुम्हाला या गोष्टीमधून काय दिसत आहे? रस्त्यावरती पडलेल्या त्या अनोळखी व्यक्तीच्या प्रती या शोमरोनी व्यक्तीने काय केलं? दया दाखवलेली आहे. आपल्या आयुष्याच्या प्रवासामध्ये आपल्या चहूबाजूला अनेकशे लोक अनेकशा अडचणींमधून चाललेले असतात. बरेचसे दुःख आणि कष्ट त्यांच्या जीवनात आहेत. अशा लोकांच्या प्रती जर ख्रिस्ताचं प्रेम आपण दाखवलं तर किती बरं राहील. अशा लोकांच्या प्रती देवाची दया आपण दाखवली तर मग किती चांगलं होईल. आज तुम्ही एक निर्णय घ्या, जर कोणाला मदत करण्याची वेळ आली तर मी निश्चित त्यांना मदत करेल. समजा एखाद्या व्यक्तीला रस्ता क्रॉस करायचा असेल तर सर्वात प्रथम कोणी त्यांची मदत केली पाहिजे सांगा? सांगा कोणी? आपण जे प्रभूचे लोक आहोत त्यांनी. तुम्ही केलेल्या प्रत्येक कृतीने देवाचं गौरव झालं पाहिजे व याने जेव्हा देव प्रसन्न होईल तेव्हा तो निश्चित तुमच्या जीवनात आनंद देईल, हे विसरू नका. सो त्या दयावान शोमरोनीने त्या पडलेल्या व्यक्तीवर त्याने दया दाखवली, त्याची काळजी घेतली. यासाठीच परमेश्वराने हा जो दाखला आहे तो आपल्यासाठी लिहून ठेवलेला आहे व शेवटी त्याने एक वचन लिहून ठेवलं आहे. ते कोणतं आहे? चला वाचूया. लुकाचे शुभवर्तमान अध्याय 10 वचन 37. येशूने त्याला म्हटले, जा आणि तूही तसेच कर, तूही तसेच कर. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, आपणही असंच करायचं आहे. जर आपल्याला कोणाची मदत करता आली तर, जर आपल्याला कोणावर दया आणि कृपा दाखवता आली तर निश्चित आपण दाखवायची आहे. तूही जाऊन असंच कर. सर्वात प्रथम आपल्या कामात दया दाखवा व दुसरं प्रत्येकाच्या प्रती तुम्ही दया दाखवा व तिसरं आपल्या पतीच्या प्रती व पत्नीच्या प्रती आपण ममता दाखवायची आहे.
पहा, उत्पत्ती अध्याय 25 त्यातील 21वे वचन. इसहाकाने आपल्या बायकोसाठी परमेश्वराची विनवणी केली, कारण ती वांझ होती. परमेश्वराने त्याची विनंती ऐकली आणि त्याची स्त्री रिबका गर्भवती झाली. प्रियांनो, इसहाक आणि रिबका यांचं लग्न झालं. लग्न होऊन बराच काळ लोटला, परंतु मुलबाळ झालं नाही. साधारणपणे जर मुलबाळ झालं नाही तर अनेकशे पती आपल्या पत्नीला दोष लावत असतात. मी करून केलं तर एका वांझेशी लग्न केलं असं ते बोलत असतात. जर कधी पत्नीला राग आला तर पहा, ह्या वांझेलाही राग येत आहे, पहा वांजही तोंड उघडत आहे, पहा ही वांज असं म्हणून पत्नीला वांज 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 असं बोलून ते तिला घायाळ करत असतात. आणि अनेकदा काही घरातील ज्या सासू असतील, हे बघ ऐक ग, एक वर्ष वाट पाहते, नंतर बघ जर मुलगा झाला नाही तर त्या काय बोलतात, मी घटस्फोट घ्यायला लावील, मग विचार कर, असं बोलून दुःख देणारे खूप आहेत, घायाळ करणारे खूप आहेत. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, जर तुम्ही कृपाळू व्यक्ती आहे तर तुमच्यातील ती दया कोणावर दाखवली पाहिजे? आपल्या पतीवरती व आपल्या पत्नीवरती, आपल्या कुटुंबातील सदस्यांवरती. तुमच्यामध्ये जी ममता आहे, दया दाखवणारा स्वभाव आहे, तो तुमच्या घरातील लोकांना दिसून आला पाहिजे. जर तुम्ही कुटुंबातील लोकांवरच प्रेम करत नसाल, दया दाखवत नसाल, तर बाहेरील लोकांना दाखवू शकणार का? प्रियांनो, इसहाकाने त्याची पत्नी वांज आहे असं म्हणून तिला दोष लावला नाही, तिला छळलं नाही, तुला घटस्फोट देईल अशा धमक्या दिल्या नाहीत. तर त्याने काय केलं माहीत आहे? आपल्या पत्नीला जो संतती देऊ शकेल त्या देवाकडे जाऊन त्याने प्रार्थना केली. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुमच्या पतीच्या प्रती, तुमच्या पत्नीच्या प्रती तुमच्या मनामध्ये कोणतं दुःख किंवा कोणत्या वेदना आहेत का? असेल तर तुम्हाला त्यांच्या प्रती भांडण करण्याची, वाद घालण्याची गरज नाहीये. तुम्ही ज्या गोष्टीमुळे दुःखी आहात, व्याकुळ आहात, जाऊन तुम्ही देवाला सांगा, देव तुम्हाला उत्तर देईल. आपल्या वांझ पत्नीकडे पाहून दररोज इसहाकाने आपल्या मनामध्ये कुढून मानसिक दुःख भोगून काय उपयोग होईल? मनात चिंता करत बसून काय उपयोग आहे? आपल्या पत्नीला कोसत राहिल्याने काय फायदा होईल? त्याने निंदा केली नाही, त्याने सतावलं नाही, तो वाईट साईट बोलला नाही, तर त्याने काय केलं? त्याने दया दाखवली व काय केलं? तिच्यासाठी त्याने प्रार्थना केली. यामुळेच सांगत आहे, तुमच्या पतीमध्ये कमी असेल किंवा पत्नीमध्ये उणीव असेल, ती आत्मिक कमजोरी असेल किंवा शारीरिक कमजोरी असेल, तुम्ही प्रेमानेच बोलत चला.
तुम्हाला आठवतं का योसेफाविषयी व त्याच्या भावांविषयी? योसेफ जेव्हा प्रधानमंत्री झाला त्यानंतर जेव्हा त्याचे भाऊ अन्नधान्य घेण्यास आले, जेव्हा ते माझे भाऊ आहे हे त्याला समजल्यानंतर, तेव्हा योसेफाला आपले अश्रू आवरता आले नाहीत. तेव्हा लगेच तो घाईने आत गेला व आपल्या घराच्या खोलीमध्ये तो जोरजोराने रडू लागला. त्यानंतर येऊन त्यांना ओळख दिली, तुम्ही तर माझं वाईट करू पाहिलं, पण देवाने त्याच वाईटाला चांगल्यामध्ये बदललं आहे. तुम्ही घाबरू नका, चिंता करू नका, मी तुमचं काहीही वाईट करणार नाही. तुम्ही सर्वजण या देशामध्ये या आणि येथे माझ्या सोबत तुम्ही सुखाने राहा. प्रियांनो, येथे तुम्हाला काय वाटत आहे? त्याचे भाऊ चांगले होते का? नव्हते. त्या सर्वांमध्ये कोण चांगला आहे? योसेफच चांगला होता. पण ज्या भावांनी वाईट केलं होतं त्यांच्या प्रती योसेफ काय करत होता? सांगा. तो दया दाखवत होता. तो का दया दाखवू शकला? कारण त्यांच्या प्रती कळवळा होता यामुळे. त्यांच्या प्रती तो प्रेम बाळगून होता केवळ यामुळे. ते चांगले लोक नाहीत केवळ यावरून योसेफाने आपलं मन बदललं नाही. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, समजा बहिणींनो तुमचे पती जर चांगले नाहीत, केवळ तुमचे पती चांगले नाहीत यावरून तुम्ही वाईट व्यक्ती का बनावं? भावांनो, तुमची पत्नी भांडखोर आहे केवळ यावरून तुम्ही भांडखोर व्यक्ती का बनावं? मग तुमच्या चांगुलपणाचं काय होईल? तुमच्या आत्मिकतेचं काय होईल? यामुळे सांगत आहे, तुम्ही या गोष्टींकडे लक्ष ठेवा. प्रियांनो, आपण पाहतो सारा ही अब्राहमाच्या अधीन राहून त्याला आपला स्वामी असं बोलत होती. एवढा अधिक ती त्याचा आदर करत होती. एकदा या विषयावरचा संदेश ऐकून एक बहीण येऊन बोलू लागली. ती मला म्हटली, पास्टर साहेब, माझा पती जर अब्राहमासारखा झाला तर मी देखील काय बोलली माहीत आहे, मीही सारा बनेल असं ती बोलली. ती असंच बोलली, जर माझा पती अब्राहम बनला तर मी देखील सारा बनेल, पण माझा पती अब्राहम नाही यामुळे मीही सारा बनणार नाही आणि त्याचा सन्मान करणार नाही. पण याला काही अर्थ नाही. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, वचन सांगतं धारण करा. काय धारण करा? दया धारण करा, ममता व तसंच कृपा व सहनशीलता आणि संयम धारण करा. पुन्हा मी विचारत आहे, तुमचे पती किंवा पत्नी जर चांगली तयार झाली तर बोलल्या जातं ना, ही साडी तुला फार छान दिसत आहे किंवा तुमच्यावर हा ड्रेस छान दिसत आहे. साधारणतः सर्वात प्रथम कोणाला दाखवतात? घरातल्यांनाच दाखवतात. पत्नी विचारते, माझी साडी कशी आहे? पती विचारतो, माझा ड्रेस कसा दिसत आहे? आपले जे ड्रेस आहेत ते आपण कोणाला दाखवत असतो? सर्वात प्रथम घरातील लोकांना दाखवतो. तर मग आपण ड्रेस तर दाखवत आहोत ना? मग देवाने कोणते वस्त्र परिधान करण्यास सांगितले आहेत? दया धारण करा. कोणाला दाखवायची आहे? सांगा, कोणाला दाखवायची? प्रियांनो, एकदा माझ्याकडे एक व्यक्ती एका मुलीला घेऊन आला आणि त्यांनी येऊन पास्टर साहेब, हिची समस्या काय आहे हिला विचारा. मी तिला विचारलं, ताई तुझी समस्या काय आहे? पास्टर, समोर एक मुलगा राहतो, तो नेहमी माझ्याकडे पाहत असतो, पण नंतर मला लक्षात आलं की तो माझ्यावर प्रेम करतो. मी तिला विचारलं, तुला कसं समजलं तो तुझ्यावर प्रेम करतो? पास्टर, एक दिवस त्याने स्वतःचा हातच कट करून घेतला पास्टर साहेब. तेव्हा मला समजलं की हा माझ्यावर जीवापाड प्रेम करत आहे. मला तेव्हा समजलं हा माझ्याशिवाय मरून जाईल, असं ती बोलली. शेजारी जो बसला होता त्याला मी म्हटलं, अहो ऐका, जो तुमच्या घरासमोर राहत आहे तो हिच्यावर जीवापाड प्रेम करतो, यामुळे जर हिलाही तो मुलगा पसंत असेल तर व तुम्हाला जर बरं वाटत असेल तर या दोघांचं लग्न तुम्ही लावून द्या. तेव्हा हा बोलला, पास्टर, हिला त्या समोरच्या व्यक्तीवर फार दया वाटत आहे, पण माझ्यावर तिला दया येत नाही, असं बोलला. तुमच्यावर दया कशाला येईल हो? तो मुलगा हिच्यावर प्रेम करतो आणि हिला देखील तो आवडत आहे. तो जीवापाड प्रेम करतो म्हणतो, तो हातपाय कट करत आहे. प्रियांनो, तेव्हा ही मुलगी मला सांगू लागली, पास्टर, माझ्यामुळे कोणाचा जीव जावा हे वाईट आहे ना? एका व्यक्तीने असं मरावं हे वाईट आहे ना? तो नरकात जाईल याची मला भीती वाटते. असं बोलून तिला त्याच्याशी लग्न करण्याची आशा आहे. तेव्हा तिच्या शेजारी जो बसलेला होता त्याच्याशी मी बोललो, अहो ही बिचारी तो प्राण देईल बोलत आहे, नरकात जाईल असं बोलत आहे, एका आत्म्याचा नाश होईल असं बोलते, तिला आत्म्याविषयी ओझं आहे वाटतं, तुम्ही हिचं लग्न लावून देऊ शकता ना? असं बोलल्यावर जो बसलेला होता तो उभा राहिला. मला तर भीती वाटली, हा असा अचानक उठून उभा काय राहिला आहे? तो सिरियस होऊन बोलू लागला, पास्टर, मी तिचं लग्न कसं लावून देऊ शकेल? अरे भाऊ, एवढा रागावत का आहेस? ह्या मुलीला तो मुलगा पसंत आहे, तो हातपाय कट करत आहे. मी बोललो, लग्न लावून दिलं तर हा प्रश्न मिटेल ना? कसं काय लावून द्यायचं पास्टर साहेब, हे कसं होईल? का नाही लावून देऊ शकत भाऊ? ती माझी पत्नी आहे हो. ही कोण आहे? ह्या मूर्ख स्त्रीला समोर असणारा जो आपला पती आहे त्याच्यावरती तिला दया वाटत नाही. तुमच्या काय लक्षात येत आहे, आजकाल पती असो किंवा मग पत्नी असो, त्यांना शेजारच्यावरती समोरच्यांवरती जी दया आणि जी करुणा वाटते ती आपल्या पती आणि पत्नीबद्दल वाटत नाही. हे एक वाईट आहे. ही चांगली अशी आत्मिकता अजिबात नाही. प्रिय भाऊ आणि बहिणीनो, कामामध्ये दया दाखवत चला. प्रत्येक व्यक्तीवरती दया दाखवत चला. आपल्या पत्नीप्रती, पतीच्या प्रती, आपल्या मुलांच्या प्रती दया दाखवत चला. हे अतिशय गरजेचं आहे. तुमच्या पत्नीच्या कमजोरीवरून नेहमी तिला दुःख देऊ नका.
जर ती आजाराच्या त्रासात असेल तर ही सारखी आजारी असते असं बोलून तिला कोसू नका. वचन सांगतं, आपली पत्नी अधिक नाजूक पात्र आहे, यामुळे तिच्याशी सुज्ञतेने सहवास ठेवा सांगितलं, घटस्फोट देण्यास सांगितलं नाही. कदाचित तुमची पत्नी कमजोर असेल किंवा पती तुमचा कमजोर असेल. तुम्ही अतिशय जबाबदारीने देवाचं प्रेम व परमेश्वराची करुणा आपल्या जोडीदारासोबत निश्चित तुम्ही दाखवायची आहे. मी विचारतो, किती काळ होऊन गेला आहे तुमच्या पतीशी प्रेमाने बोलून? मी विचारतो, आपल्या पत्नीशी प्रेमाने बोलून किती काळ होऊन गेला आहे? त्रासात असणाऱ्या पतीशी प्रेमाने बोला, त्रासात असणाऱ्या पत्नीशी प्रीतीने बोला. अनेकदा आजारामुळे ते त्रासात असतील, आर्थिक अडचणीमुळे ते निराश असतील. परिस्थिती मनुष्याला कमजोर करत असतात. मी विचारत आहे, तुमची कमजोर पत्नी किंवा पतीच्या प्रती, तुमच्या नातलगांच्या प्रती दयेने बोलत चला, त्यांच्याशी प्रेमाने बोला, करुणा दाखवा. तुम्ही कठोर बनू नका आणि निर्दय तर अजिबात होऊ नका. तीन विषय मी सांगितले, सांगा कोणते आहेत? कामामध्ये दया. जेन नावाच्या त्या एका बहिणीने ती जेथे काम करत होती तेथे तिने दया दाखवली. त्याचं प्रतिफळ म्हणून परमेश्वराने पुन्हा तिला काय दिलं? आशीर्वाद दिला. तो आशीर्वाद म्हणजे दया प्राप्त झालेल्या त्या वृद्ध स्त्रीने आपली सर्व प्रॉपर्टी दया करणाऱ्या त्या जेन हिच्या नावे केली. आपण प्रभूच्या नावाने जे दीन स्थितीत आहे त्यांच्यावर दया केली तर त्या परमेश्वराचं जे काही आहे ते आपल्या नावे करून टाकील, हे विसरू नका. यामुळे प्रत्येक दिवशी जेथे तुम्ही काम करत आहात तेथे दया, कृपा, ममता, सहनशीलता प्रत्येक दिवशी दाखवत चला. व तसंच प्रत्येक व्यक्तीवरती, तुम्ही प्रवासामध्ये असाल, घरामध्ये असाल किंवा कामावरती असाल, सैतानाच्या द्वारे घायाळ केलेले लोक तुमच्या अवतीभोवती बरेचसे आहेत. सर्व काही गमावून बसलेले, मनातील शांती गमावलेले, जीवनाला कंटाळून गेलेले असे बरेच लोक आहेत. एकटेपणा सहन न झाल्याने दुःखात असणारे बरेच आहेत. त्यांच्यावर दया करा, त्यांना कृपा द्या, त्यांची मदत तुम्ही करा, देवाचं प्रेम तुम्ही त्यांना दाखवा. हीच देवाची इच्छा आहे. व शेवटी जे तुमच्या कुटुंबात आहे त्या तुमच्या पतीच्या प्रती, पत्नीच्या प्रती, आई वडिलांच्या प्रती, मुलांच्या प्रती तुम्ही काय दाखवायचं आहे? दया दाखवायची आहे.
थोडीशी कृपा दाखवा, कळवळ्याने राहा, प्रेमाने त्यांच्याशी बोला, परंतु कठोर होऊन त्यांच्याशी बोलू नका, निर्दयपणे त्यांच्याशी वागू नका. का? कारण आपण निवडलेले लोक आहोत, आपण पवित्र केलेले लोक आहोत व देवाचे प्रिय लोक आहोत. यामुळे कृपा व ममता आपण धारण करायची आहे. ती आपल्यामध्ये आपल्या कुटुंबातील लोकांनी व घरातील बाहेरील लोकांनी देखील पाहिली पाहिजे. या आठवड्यामध्ये, या महिन्यामध्ये कोणी ना कोणी तुमच्याकडे पाहून एवढी अधिक दया तुम्ही आमच्यावर दाखवली अशा प्रकारे म्हटलं पाहिजे. अशा प्रकारे जर आपल्याबद्दल कोणीतरी बोलू शकलं तर परमेश्वराला खूप आनंद होईल. परमेश्वराची दया, कृपा आणि कळवळा जीवनामध्ये मी सर्वांना दाखवत जाईल असं बोलणारे कोणी आहेत तर प्रार्थना करणार का? महान पवित्र प्रेमळ देव बापा, आत्म्याच्या फळांमध्ये जे एक अद्भुत फळ आहे ती म्हणजे दया आहे. ममतेने भरलेला तो स्वभाव आहे. ममतेने राहून आम्ही कसं वागलं पाहिजे. आज तू आम्हाला शिकवलं आहेस, कठोर हृदय असणाऱ्या पतीप्रमाणे, कठोर असणाऱ्या पत्नीप्रमाणे, कठोर असणाऱ्या आई वडिलांप्रमाणे न राहता देवा प्रत्येकाने दया करण्याचं मन धारण करावं यासाठी सहाय्य कर. आमच्या चहूबाजूला सैतानाद्वारे घायाळ करून अर्धमेल्या स्थितीमध्ये असणारे बरेचसे लोक आहेत. त्यांच्यावर आम्ही दया दाखवून जर आम्ही त्यांना तुझ्याकडे आणलं तर त्यांना शांती प्राप्त होईल, त्यांना आधार प्राप्त होईल, ते तुझ्यावर निर्भर राहू शकतील. यामुळे त्यांना तुझ्याकडे आणता यावं असं मन तू आम्हाला दे. देवा, घरामध्ये, घराच्या बाहेर, प्रवासामध्ये, कामामध्ये प्रत्येक व्यक्तीसोबत परमेश्वरा दयारूपी वस्त्र धारण करून आमच्या चहूबाजूच्या लोकांना आमच्यामध्ये दया, कृपा व चांगुलपणा दिसून येईल असं जीवन जगण्यासाठी तू आमचं सहाय्य कर. ख्रिस्ता तुझ्यासारखं मन आमचंही असावं यासाठी सहाय्य कर. येशूच्या पवित्र नावाने प्रार्थना मागतो बापा, आमेन. शालोम. calvary टेम्पलमध्ये स्वागत आहे. येशूने म्हटले, मी तुम्हाला खचित सांगतो, पृथ्वीवर तुमच्यापैकी दोघे कोणत्याही गोष्टीविषयी एकचित्त होऊन विनंती करतील तर ती माझ्या स्वर्गातील पित्याकडून त्यांच्यासाठी केली जाईल. तुमच्या प्रार्थनेच्या गरजेनुसार तुमच्याकरिता प्रार्थना करण्यासाठी डॉक्टर पी satish कुमार यांच्याद्वारे प्रेयर टॉवरची महत्त्वपूर्ण सेवा सुरू करण्यात आलेली आहे. आपण कोणत्याही प्रांताचे किंवा कोणत्याही भाषेचे असाल, आपण आम्हाला संपर्क करावा. आपल्यासाठी प्रार्थना करण्यास 24 तास प्रार्थना योद्धे हे तयार आहेत. 5000पेक्षाही अधिक लोक प्रत्येक दिवशी प्रार्थनेसाठी आम्हाला संपर्क करत असतात.
देवाचे सेवक आणि प्रार्थना योद्धे यांच्याद्वारे प्रार्थना केली जात आहे. मंडळीमध्ये उपवास करून प्रार्थना करण्यात येत आहे आणि देव अद्भुत असे कार्य घडवत आहे. खाली देण्यात आलेल्या क्रमांकावर आपण संपर्क करावा व आपल्या समस्येंकरिता आमच्यासोबत मिळून आपण प्रार्थना करा व देवाचे आशीर्वाद मिळवा. आपल्या प्रार्थनेसाठी कृपया आपण या नंबरवर संपर्क करावा. प्रार्थनेकरता नंबर 9100800888. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने सर्वांना शालोम. आपण सर्व ठीक आहात? calvary आवाज हा कार्यक्रम 2003 पासून ते 2023 पर्यंत चालू आहे. गेल्या 20 वर्षांपासून या अद्भुत अशा टीव्ही कार्यक्रमाची तुम्ही अतिशय प्रेमाने व प्रार्थनेद्वारे, तुमच्या प्रोत्साहनाद्वारे व तसंच तुमच्या अर्पणांच्या द्वारे मदत करत आहात. त्याकरिता मी अगदी मनापासून तुमचे आभार मानतो व धन्यवाद देतो. आजच्या दिवशी या कार्यक्रमाद्वारे कित्येक लाखो व करोडो लोकांपर्यंत जिवंत परमेश्वराची ही सत्य सुवार्ता पोहोचविण्यात येत आहे. यामुळे तुम्ही केलेल्या मदतीसाठी मी मनापासून तुमचे आभार मानतो. आजच्या दिवसांमध्ये आपला calvary आवाज केवळ मराठी भाषेतच नाही, तर भारत देशात बोलल्या जाणाऱ्या प्रत्येक प्रमुख भाषांमध्ये येशू ख्रिस्ताविषयीची सत्य सुवार्ता पोहोचविण्यात येत आहे व तसंच आम्ही प्रत्येक महिन्याला 650 टीव्ही कार्यक्रम प्रदर्शित करत आहोत. एवढं मोठं हे सेवा कार्य पुढे नेण्याकरिता आम्हाला तुमच्या सहाय्याची व मदतीची तसंच प्रार्थनेची नितांत गरज आहे. एक कार्यक्रम प्रदर्शित करण्यासाठी प्रत्येक चॅनल करता 20,000, 30,000, 40,000 ते 50,000 रुपये एक एक कार्यक्रमाकरिता खर्च येत आहे. जर देव आपल्याला प्रेरणा देत असेल व या कार्यक्रमास मदत करण्यास प्रोत्साहित करत असेल, जर तो तुम्हाशी याबद्दल बोलत आहे, तर निश्चित तुम्ही प्रार्थनापूर्वक या कार्यक्रमाची मदत करण्याचा प्रयत्न करा. हे अद्भुत असं जिवंत परमेश्वराचं शुभवर्तमान लोकांपर्यंत पोहोचविण्याकरिता आम्हाला आपल्या प्रार्थनेची व प्रोत्साहनाची गरज आहे. निश्चित तुम्ही या सेवेसाठी प्रार्थना कराल ही आशा करतो व देवाच्या प्रेरणेने तुम्ही मदत कराल ही आशा बाळगतो. प्रभूमध्ये तुमचा ऋणी डॉक्टर सतीश कुमार.
Calvary Temple has undertaken numerous programs for the welfare of its congregation and the people in general. Calvary Temple Birthday Cake. Dr. Satish Kumar always desired to personally greet his church members on their birthdays. But the Lord gave a thought to Dr. Satish Kumar. On the occasion of each birthday, a Calvary team prepares a birthday cake with a lovely greeting card and a promised scripture and visits the church member's house. They spend time with the family praying for them and have a wonderful birthday celebration. This small deed of kindness has touched the hearts of thousands of church members who have no one to celebrate their birthdays with. Calvary Temple Midday Meal. Every Sunday, there are a lot of church members who come from far off places, and it would be very late for these people to go back to their respective places. Hence, Dr. Satish Kumar wanted to provide a meal for these church members. And to cater to such a large group of people, the Calvary Soldiers team works hard and prepares a wonderful meal for them. Calvary Monthly Pension. With the desire to help orphans and the homeless, Dr. Satish Kumar has planned for a monthly pension or allowance scheme to support them. Each orphan and the homeless church member gets a monthly pension to support their daily needs. Calvary Temple Ambulance Service. Calvary Temple provides an emergency ambulance service for Calvary Temple members who need urgent medical attention or who are in need of emergency aid due to accidents or other unseen events. This service has been beneficial for several thousands of Calvary Temple members who needed support in their sickness and in their medical emergencies. This service is available 24 hours for all Calvary Temple members. Calvary Temple Transport Fleet. Every Sunday, Calvary Temple provides transportation facility to the thousands of people and especially the elderly who need to walk from the main road or the bus stop to the church.
आमचा पत्ता Calvary, post box number 30, Kukatpally, Hyderabad 72.